नमस्कार friends, Piu fresh daily vlogs या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. काही येत्या काही दिवसामध्ये मी काही ऑनलाईन शॉपिंग केलेली आहे, त्यामध्ये कपडे किंवा organazer याचा सुद्धा समावेश केलेला आहे. तर म्हटलं चला तुमच्याशी छोटासा ब्लॉग शेअर करावा, तर त्यामुळे मी आज त्याचा व्हिडिओ क्रिएट करायचा ठरवलेला आहे. चला तर मग बघू. तर यामध्ये जे काही मी आता येत्या काही दिवसामध्ये ऑनलाईन काही शॉपिंग केलेली आहे किंवा organazer ऑर्डर केलेले आहे किंवा काही बॉक्सेस ऑर्डर केलेले आहे, तर त्याचा पहिला मी तुम्हाला दाखवत आहे review. हे बघा, हे मीशोवरून ऑर्डर केलेलं होतं, दिसत आहे तुम्हाला. मीशोवरून ऑर्डर केलं त्या दिवशी आणि त्या दिवशी ते आलेलं होतं. आणि ह्या बॉक्समध्ये हे दोन organazer आलेले आहेत, हे मला खूप आवडलेले होते आणि त्यामुळे मग मी ते ऑर्डर केलेले होते. तुम्हाला दाखवतो. हे थोडं मोठं आहे बघा. आणखी यामध्ये चार बॉक्सेस आहेत, वन टू थ्री आणि फोर. यामध्ये तुम्ही आणि यामध्ये चम्मच पण मिळालेला आहे आणि याला असं पॅक करायचं असतं. मला हे खूप छान आवडले, क्यूट वाटले, मस्त ठेवायला काही पण. तुम्हाला ज्या पद्धतीने यामध्ये जे जे ठेवायचं आहे त्या पद्धतीने एकत्रच तुम्ही ठेवू शकता. म्हणजे चार कप्पे दिलेले आहेत, त्या चार कप्प्यामध्ये तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यामध्ये मॅनेज करू शकता, स्टोअर करू शकता. यामध्ये हा एक आलेला आहे, सेकंड आहे यामध्ये आलेला हा एक आहे. हा थोडा छोटा येतो, हा हा जो organazer आहे या organazer हा थोडा छोटा येतो, पण हा पण खूप छान आहे. खरं तर मला हाच खूप आवडला, कारण याची साईज खूप छोटी आहे. आणि यामध्ये मी ठेवलेले आहे लवंग, विलायची आणि इथे धनिया डाळ ठेवलेला आहे. आणि सध्या इथे काय ठेवायचं हे मला माहिती नाही, त्यामुळे मी इथे ठेवलेलं नाही. आणि यामध्ये सुद्धा चार चमच आलेले आहेत, फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि हे आहे, आणि हा आहे चौथा. आणि याला असं पॅक करून ठेवून द्यायचं, म्हणजे आपल्याला एकत्र सगळं मिळते. आणि इथे पण इथे पण असे चार बॉक्सेस आलेले आहेत. तर यामध्ये मी हे बघा असं खुलतात. आणि यामध्ये मी सध्या काय ठेवायचं हे मला माहिती नाही. इथे हा रिकामा डब्बा आहे, हा रिकामा ठेवलेला आहे, म्हणजे काय म्हणतात हा रिकामा ठेवलेला आहे. आणि ह्या तीन ठिकाणी मी इथे गडी साखर ठेवलेली आहे, इथे धणा ठेवलेला आहे आणि इथे सोपसुपारी ठेवलेली आहे.
आणि मला खूप आवडलं आणि त्यामुळे मी ते ऑर्डर करून घेतलं. आणि हे मला म्हणजे हे बॉक्सेस जे आहे हे दोन मला कंबाईन मिळालेले आहे, म्हणजे एकावर एक फ्री. तर हे मी एकशे सत्तेचाळीसला घेतलेले आहे, मिशोवरून ऑर्डर केलेलं होतं. खूप सुंदर आहे, मला खूप आवडले.